उद्या आपला इथला शेवटचा दिवस ना, परवा दिवशी आपल्याला निघायचे सतरा तारखेला. परभणीच्या पोलीस प्रशासनातून आम्हाला बोलवण्यात येत आहे आणि सांगायला की बाबा हे आंदोलन करू नका, सतराला परभणीमधून तुम्ही मुंबईकडे निघू नका. आम्ही त्यांना स्पष्ट भाषेत सांगितलेलं आहे की आमच्या मागण्या जर तुम्ही पूर्ण केल्या तर आम्ही मुंबईला निघणार नाही, पण मागण्या जर पूर्ण होत नसतील तर आमचा जो रूट ठरलेला आहे मुंबईचा, आम्ही शंभर टक्के सगळ्या महिलाला घेऊन आणि सगळ्या युवकांना घेऊन हजारोच्या संख्येनं मुंबईकडे जाणार म्हणजे जाणार, आणि कोणीच रोखू शकत नाही आम्हाला. संविधानिक मार्गाने आम्ही आमचा मोर्चा काढणार आहोत. आमच्या मागण्या तुम्ही पूर्ण केलेल्या नाहीत, कोणतीच मागणी पूर्ण करत नाहीत एस पी साहेब तुम्ही. आमच्या जे मागण्या होत्या की त्या पोलीसवाल्याला तुम्ही या नोकरीमध्ये ठेवू नका, कमीत कमी निलंबित करा, निलंबित पण केलं नाही. सगळे पोलीसवाले काम करायला तिथं, तुरनर कामाला आहे, तुरनर कुठे गेला नाही, ते एपीआय मध्ये गेला नाही, गाडेकर मॅडम कुठे गेली नाही, सगळे पोलीसवाले जॉब करायला, त्यांची त्यांची ड्युटी करायला आणि हे म्हणतात की आंदोलन मागं घ्या. असं आम्ही आंदोलन मागं घेऊ शकत नाही. आम्ही आंबेडकर विचाराचे पाईक आहोत. आमच्यावर अन्याय झालेला आहे. बाबासाहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे की तुमच्यावर जर अन्याय होत असेल तो अन्याय सहन करायचा नाही, मग तो कोणीही असो. आणि आमच्यावर जो अन्याय झालाय त्याचा आम्ही तीस दिवसापासून तुम्हाला हे न्याय मागायलो, पण तुमचा एकही अधिकारी इथं आला का? आम्ही तीस दिवसापासून बसलो, एकही अधिकारी आला नाही, एकही लेटर घेऊन आला नाही. इथं तुम्ही आले नाही आणि तुम्ही कशाला आम्हाला बोलून करता की बाबा हे आंदोलन करू नका, मागं घ्या. आमचे काही नेते जात असतील तिथं, त्यांना मी मला सांगायचं की आमच्या जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत या भीमाच्या वाघिणी आम्ही मुंबईला जाणार म्हणजे जाणार. आपल्याला परवा दिवशी सतरा तारखेला दुपारी एक वाजता बाबासाहेबांच्या पुतळ्याला हार घालायचा आणि आपल्याला मुंबईच्या दिशेने निघायचे. पहिला मुक्काम आपला टाकळी कुंभकर्णाला राहील, दुसरा मुक्काम आपला बोरीला राहील, तिसरा आपला राजेगावला राहील आणि चौथा आपला परभणीचा चौथा मुक्काम देवगाव फाट्याला राहील. हा परभणी जिल्ह्याचा मॅप झालेला आहे. तुमच्यासाठी आम्ही दोन चार गाड्या केल्या सामान ठेवण्यासाठी, त्याच्यामध्ये एक अँब्युलन्स राहील, आयशर राहतील दोन, त्याच्यानंतर टॉयलेटची सोय राहील, पाण्याचं टँकर राहील, झोपण्यासाठी टेंट राहील. आपल्याला फक्त आपण जसं बुद्धगयाला जातो, एक प्लेट, एक एक आपले प्लेट, एक वाटी आणि एक गिलास हे सोबत ठेवायचं, अंगावर घ्यायचं एक सोबत ठेवायचं, आतरायचं एक सोबत ठेवायचं. आपल्या ज्या मेडिसिन असतील, ज्यांना कोणाला शुगर असेल, कोणाला बीपी असेल, अशा लोकांनी आपल्या मेडिसिन सोबत घ्यायच्या. ज्या ज्या गोष्टी तुम्हाला रोज लागतात त्या गोष्टी सोबत ठेवा. बाकी संपूर्ण नियोजन हे जे आंदोलन आम्ही करायलो, आमचे सुधीर भाऊ, प्रदीप भाऊ, रवी भाऊ सोनकांबळे, महेंद्र भाऊ गाडेकर, सचिन भाऊ पाचपुंजे, विश्वजित वाघमारे, सिद्धार्थ भाऊ भराडे नेते आमचे, आम्ही सर्वजण सर्वजण मिळून या यात्रेचं नियोजन केलेलं आहे, मोर्चाचं नियोजन केलेलं आहे. तुम्ही निश्चिंत राहा. फक्त एक डोक्यात ठेवा, आपल्याला मुंबईला जायचंय म्हणजे जायचंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा. अरे या पोलीस प्रशासनाचं करायचं काय? अरे या जातीवादी पोलीस प्रशासनाचं करायचं काय? अरे आमच्या मागण्या मान्य करा, अरे आमच्या मागण्या मान्य करा. हे नऊ पोलीसवाले, त्यांचे नाव तुम्हाला मोजून दाखवू ऐका. अशोक घोरवाण, कार्तिक तुर्नर, शरद मरे, गाडेकर, सरला गाडेकर, मोहित पठाण, राजा पठाण, दैठणकर आणि कटारे अनिल, असे हे पोलीसवाले अजूनही ड्युटी करायलेत. आपल्या बाबासाहेबाचा फोटो ज्या गाडीवर त्या गा- गाड्या फोडे आराम करायला आणि ड्युटी करायलेत. तोडणारनं आपल्या महिलाला मारलं आणि तो हरामखोर ड्युटी करायला आणि या पोलीसवाले आपल्याला म्हणतात आंदोलन मागं घ्या. आम्ही आंदोलन मागं घेणार नाही. आम्ही आमचं आंदोलन करणार. तुमची ताकद लावा, आम्ही आमची ताकद लावतो. जय भीम.